वैशाखाचं ऊन मी म्हणू लागलं. मेहनती झालेल्या जमिनी ऊन खाऊ लागल्या. माणसं मोकळी होऊन लग्न उरकू लागली. दारोदार मांडव उभारले गेले. सनई भैरवीचे मंगल स्वर घुमवू लागली. वराती फिरू लागल्या. नव्या नवऱ्या मंगल वस्त्रात शोभू लागल्या. कित्येक लग्न करून परत माहेरी आल्या. कित्येक लाजून सुर्र होत सासरी गेल्या. चंद्रज्योतींनी रात्री उजळल्या. भुसनळे तारनळे डोळे दिपवू लागले. कमळा त्या घडीची वाट पाहत होती. लग्नाचा बाजार करून भावकीला अर्जवून ती धावपळ करीत होती. माझ्या सईवर पाच तांदूळ टाका, यावेळी मला काही म्हणू नका, मी गरीब आहे. एवढे शब्द ती उच्चारित होती. सईसाठी सुंदर इरकल आणि जावयासाठी जरीचा मंदिर घेऊन तिनं आपली तयारी केली होती. सईचं लग्न होणार, एक लेक परगावी जाणार या विचारानं कित्येक बायांची मनं भारावली होती. सईच्या अंतरीची हुरहुर वाढत होती. सारखी शिगेला पोचत होती. नी ती त्या लग्न घडीची वाट पाहत होती. आता आपण लग्न झालं की सासरी जाणार, परत केव्हा तरी माहेरी येणार. आपलं परत येणं आता धर्माचं असणार. नि आलो तरी दोनच दिवस राहून परत जाणार, संसार करणार, मग नवरा, घर नि मुलं ह्यात गुंतणार. या उदात्त विचारानं तिचं अंतःकरण भारावत होतं. ती नकळत आपलं माहेर, आपलं घर, आपला मळा पाहून घेत होती. काळा नामा, किशा नांगरा, बडबड्या तुका ही मंडळी धावपळ करीत होती. त्यांच्या तोंडाला हातापायांना चैन नव्हती. एके दिवशी नामा आला नि कमळाला म्हणाला, काकू परवा सईचं लगीन, सकाळीच फराळ जायचं, संध्याकाळी हळदी नि लगेच तांदूळ, तिथं दाटकी हाय. कमळाला त्याचं काहीच वाटलं नाही. दाटकी तिथं हाय याचा अर्थच समजला नाही. ती हसली. तिनं परवा जाण्याची तयारी केली आणि त्या परवाची वाट पाहत बसली. मग तो परवा आला. आळीत घाई झाली. बायका पोरं निघाली. पाच गाड्या जुंपल्या. लहान पोरींनी पहिल्या गाडीत जागा मिळवली. नामा, किशा नांगरे, तुका नि चौगले मोठमोठी पागोटी बांधून ऐटीत त्या वऱ्हाडाचं नेतृत्व करू लागले. गाड्या निघाल्या.
आनंदानं मोहरलेली सई पहिल्या गाडीत बसली होती. तिच्या हृदयात अनंत भावनांचा महासागर उचंबळून आला होता. मी आता आपली नाही, आईची नाही, माहेरची नाही, माझा मालक पुढं आहे, तो वाट पाहत आहे माझी, मी त्याची आहे नि ते खरं आहे. या विचारानंच ती पुलकित झाली होती. कमळाचा आनंद तर तिच्या काळजात मावत नव्हता. ती सईच्या शेजारी बसून डोळ्यात तेल घालून सईकडे पाहत होती. तिच्या वस्त्राची घडी पडू देत नव्हती की तिला मान वर करू देत नव्हती. नव्या नवरीनं खाली पाहावं, दूर पाहू नये म्हणून पुन्हा पुन्हा बजावीत होती. आणि गाड्या चालत होत्या. गाडीत बसल्या तरुण पोरींना सईचा हेवा वाटत होता. त्या हसत खेळत सईची मस्करी करीत होत्या. दिवस बुडत असताच सईचं वराड टाळगावात पोचलं. गावातील बरीच मंडळी वेशीत आली होती. स्वतः म्हातारा आनंदा पाटील खांद्यावर शुभ्र उपरणं टाकून नि आपल्या पांढऱ्या मिशांना चोपून बसवीत पुढं आला होता. कुलकर्णी गर्दीत उभा होता. गावातील चांगली आणि मोठी माणसं सर्वच फराडाला समोर आली होती. वराड येताच आयाबायांनी मुरकंड दिली. प्रथम सर्वच जण नवरी कसली आहे पाहू लागले. आनंदा पाटलानं त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून पेट्रोमॅक्सच्या बत्त्यांची व्यवस्था केली होती. नवरी येताच बत्त्या पुढं आल्या आणि त्या झगमगीत प्रकाशात सईला पाहून टाळगावच्या माणसांचे डोळे दिपले. कित्येकांच्या भुवया चढल्या, नाकं फुगली, काहींना चिंता वाटली. कित्येकांनी तर नवरी गावात उजवी असा निर्वाळा दिला. आणि आनंदा पाटलानं गंभीर होऊन हुकूम दिला, वराड गावात येऊ द्या आणि बाजीराव पाटला घरी वराडाला जाणवच द्या. क्षणात सर्व वाद्य एकाच तालात वाजू लागली. बारा बैती पुढं आली आणि मोठ्या दिमाखानं मिरवत नवरी गावात गेली. सर्वत्र सईच्या रूपाची चर्चा होऊ लागली आणि काही माणसं हे असं कसं म्हणून एकमेकांना प्रश्न विचारू लागली. पण वराडकरी मंडळीला काहीच कळलं नाही. आनंदा पाटलाच्या दारात भव्य मांडव उभारला होता. बडबडी मंडळी ओगीच तिष्ठत बसली होती. वराडाची सोय होताच टाळगावच्या भटाने एकदम टिपीला आवाज चढवून गर्जना केली, चला नवरी आणा. तशी वराडी मंडळी हल्ली. एकच घाई झाली. कमळाच्या आत्म्यानं ठाव सोडला. तिची पावलं गतिमान झाली. ती एकाएकी घाई करू लागली. तारापूरची माणसं नवरी घेऊन मांडवाकडे धावली. गर्दी झाली.
टाळगावचा भट धीरगंभीर स्वरात म्हणाला, नवरी नवरा यांना हळदी लावून लगेच पाणी घाला. एकाच पाटावर हळदी आणि लग्न असा मुहूर्त आहे. चला आटपा. मग भटापुढं कोण बोलणार? सर्वांनी कान पाडले आणि ते कामाला लागले. नवरी मांडवात आली. हळदी लागल्या आणि लगेच पाण्याची तयारी झाली. ही एकाच वेळी हळदी आणि लग्न कसं ठरलं याचा कमळा विचार करत आहे. तोच भट ओरडला, नवरी पुढं आणा आणि अंतरपाट धरा. मग काय करणार? भटाचा प्रत्येक शब्द ऐकून माणसं एखाद्या ताबेदाराप्रमाणे वागू लागली. सई नव्या वस्त्रात मांडवात आली तेव्हा खरंच उभ्या टाळगावच्या नजरा तिच्यावर स्थिरावल्या होत्या. मुठीत तांदूळ घेऊन ते सर्व भटाच्या हुकमाची वाट पाहत होते. आनंदा पाटील घाई करीत होता. कुलकर्णी किंचाळत होता. सर्वांची कशी एकच घाई झाली होती. पण प्रत्येकाला वाटत होतं की वेळ वाया जाऊ द्यायची नाही, नाहीतर घात होईल. अंतरपाट धरला. गाव जमला आणि नेमकं याच वेळी बत्त्या भडकू लागल्या. काही डोळे झाकू लागल्या, काहींची हवा गेली, काहींनी नवऱ्यावर अंधार केला. बत्तीवाला धाव धावून वारं भरू लागला, पण प्रकाशात फरक पडेना. भट्टाच्या ओरडण्यापुढं सर्वच लुळे झाले आणि मग मंगलाष्टकाला प्रारंभ झाला. भट आपल्या कर्कश आवाजात मंगलाष्टक बोलू लागला. आली लग्न घडी समीप नवरा घेऊन यावा घरा. सई बावरली. तिनं हळूच आजूबाजूला पाहिलं, पण तिला फक्त पुढं नवरदेव दिसला. त्याचं रूप, त्याची जवानीने आनंदी चेहरा पाहून तिनं मटकन पापण्या पाडल्या आणि हळूच आईकडे कमळाकडे पाहिलं. आणि मग ती बहरलेल्या केळीप्रमाणे नम्र झाली आणि तिची नेर समोर उभा असलेला आपला पती, आपल्या भवितव्याचा धनी न्याहाळू लागली. त्याचं रूप, त्याची ती धिप्पाडणी उफाळणारी जवानी पाहून तिला आनंद झाला. मग तिनं हळूच त्याच्या पायांकडे पाहिलं तेव्हा ती एकदम दचकलीच. त्याच्या उजव्या पायाची एक करंगळी नव्हती, पण ती नसली म्हणून काय झालं असं म्हणून ती क्षणात त्याच्या सुंदर चेहऱ्याकडे पाहू लागली. आणि वरून तांदळाचा वर्षाव झाला आणि लगेच टाळी वाजली. क्षणात एकाच वेळी सर्व वाद्य वाजली आणि सईचं लग्न झाल्याचं जाहीर झालं. कमळानं सुस्कारा टाकला. नामा, किशा नांगरा, बडबड्या तुका, कोंडिबा चौगला यांना जोर चढला. मानपान झालं, सर्वत्र आनंद झाला आणि नवरीनं नवऱ्याच्या हाती कंकण बांधलं. सर्वांना आनंद झाला.
सईच्या आनंदाला तर पारावारच नव्हता. आपल्या जन्माचं साफल्य झालं असं तिला वाटलं. जेव्हा ती जानवस घरी आली तेव्हा आपला पती, त्याची ती रुबाबदार देहयष्टी, त्याचा तो उमदा चेहरा डोळ्यात घेऊन आली आणि कितीतरी उशीर तिथे स्वरूप आठवू लागली. आपणच तरुण देखणे आहोत असा जो आपला समज होता तो चुकीचा होता असं तिला वाटू लागलं. आणि ती मूर्ती पुन्हा पुन्हा पहावी या विचारानं ती भांबावली. पण ती तसं बोलू शकत नव्हती. अंतरीची ती नाजूक ओढ कुणाला सांगू शकत नव्हती. पण ती स्वतःशी काहीतरी बोलत होती. अखेर माझं चांगलं झालं. मला माझा मालक खंबीर लाभला. मी आता जन्मभर सुखी होणार. आता माझ्या सुखाच्या आड कुणीही येणार नाही आणि आलं तरी ती कुणाची पर्वा करणार नाही. सकाळी वराड परत फिरलं. गाड्या जुंपल्या. कमळाबाई हर्षभरीत होऊन अश्रू पुसत परत तारापुराकडे निघाली. पण जाताना आपल्या सईला घेऊन जाऊ नये असं तिला वाटत होतं. काळा नामा, किशा नांगरा, कोंडीबा चौगला ही मंडळी तर बेबंद झाली होती. त्यांना एक प्रकारे वेगळीच धुंदी चढली होती आणि ती धुंदी डोळ्यात घेऊनच वराड परातलं. सईचं लग्न झालं, बरं झालं अशी सर्वत्र चर्चा झाली. कमळाबाईनं गावात येता सईला देवळात नेली आणि पायावर डोकं ठेवून तिनं देवाला प्रार्थना केली की देवा, आता माझ्या सईचा संसार सोन्याचा कर. पाच दिवस होऊन गेले. टाळगावची गाडी आली आणि सई सासरी निघाली. तेव्हा ती एका वेगळ्या आनंदानं मोहरली होती आणि गावातील उंडगी पोरं एका वेगळ्याच मत्सरानं जळत होती. आपण अपेशी ठरलो आणि पोरगी काटा न टोचता सई सलामत नवऱ्या घरी निघाली याचं त्यांना दुःख वाटत होतं. काही बिंडोक पोरं तर तरवाटली आणि सईचं नांदणं लागू द्यायचं नाही याचाच विचार करू लागली. परंतु सईला याची गंधवार्ता नव्हती. ती सर्व तयारी करून गणगोतांना भेटून आणि थोरा मोठ्यांच्या पायावर डोकं ठेवून सासरी निघाली. तिचं लक्ष फक्त आपल्या संसारात गुंतलं होतं. सई सासरी गेली. घरदार, तो भव्य संसार, तो मोठेपणा, ती प्रतिष्ठा ज्ञानंदरावांचा दरारा पाहून दिपली, आनंदली. निमनात म्हणाली, देवानं माझं गाराणं ऐकलं, मला सुखाची जागा दिली. मी मला कमनशिबी समजत होते, पण तसं काहीच नाही. मी मोठी आहे, माझं नशीब सिकंदर आहे.
आणखी पाच दिवस गेले. सईचं काळीज झरझरत होतं आणि तिचे डोळे आपला मालक शोधित होते. आज ना उद्या त्यांची नि आपली गाठ पडणार. मग काय होईल? दोन नजरा एकमेकीवर टकरून भयंकर स्फोट होईल आणि मग मी त्या खंबीर मिठीत गडप होईन. मला सर्व काही विसरावं लागेल आणि एका आगळ्या सुखात तल्लीन व्हावं लागेल, जे सुख कधीच कुणाला मिळत नाही आणि मिळालं तर त्याला कवडीची किंमत नसते. पण माझं ते सुख जगाच्या मोलाचं आहे आणि ते फार दूर नाही. या एक दोन दिवसात मला मिळणार आहे. तेव्हा मी जन्माची सुखी होईन. त्या दिवशी माझा मालक एखाद्या राजासारखा घरी येईल. मग सर्व माणसं कशी हैराण होतील, दूर जातील, आम्हा दोघांना मोकळी करू देतील. आणि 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 मग ती रात्र, ती सुंदर रात्र माझ्या नशिबी येईल. अगदी अगदी पहिली रात्र येईल, ती मी कधीच विसरणार नाही. त्या दिवशी हा आपला देह, ही आपली काया, हे तारुण्य मी त्या पायावर अर्पण करून मोकळी होईन. आणि आणि मग पुढं कशाचा विचार करायचा? मग संपलं की. पुढं मूल, चूल आणि संसार. या विचारचक्रात सईचं मन चक्रा घेत होतं. ते आपले ते विचार मनात जपीत होती. ते कुणाला कळू नयेत म्हणून काळजी घेत होती आणि चोरून गालात हसत होती. आपल्या गालावरचं हे हसूही कुणी पाहिल याची तिला भीती वाटत होती आणि ती प्रत्येक विचार चोरून करीत होती. पण पुन्हा आठ दिवस गेले. आनंदराव पाटील सोप्यात तसाच बसत होता. सईची सासू तसंच बोलत होती. गावातील माणसं येऊन नमस्कार करून जात होती. सर्व काही सुरळीत होत होतं. सई आतुर होऊन मालकाची वाट पाहत होती. आज आला नाही, उद्या तो नक्की येणार असा मनाला धीर देत होती. पण तो उद्या येऊन तसाच कोरडा जात होता आणि सईची दारुण निराशा होत होती. पण ती संतुष्ट होती. स्वारी आज आली नाही तर उद्या नक्कीच येणार हा विचार तिची पाठ सोडीतच नव्हता. पंधरा दिवस गेले आणि मग सईचा तो उद्या उगवला. तिचा मालक घरी आला. घरात एकच घाई झाली. सासू धावपळ करू लागली. आनंदराव भलतेच गंभीर झाले आणि सईचा पती मालक घरी आला.
तो मळ्यात होता. त्यालाच घरी यायला सवड झाली. त्यानं घरी येताच सोप्यात बैठक मारली. डोकीचं पागुटं काढून फेकलं आणि तो रडू लागला. मला कशाला घरी बोलावलं असं म्हणून तो ओरडू लागला. चाकर नोकर धावले. त्याने त्याला धरलं. आनंदराव चिडले. पुढे जाऊन म्हणाले, मूर्खा, हजारो रुपये खर्चून मी तुझं लग्न केलं. तरणी ताटी तुझी बायको घरी आली आहे म्हणून आम्ही तुला घरी बोलावलं. हा काय आमचा गुन्हा आहे? आणि आल्या आल्या मूर्खासारखा बडबड करीत आहेस? सरळ वाग, नाहीतर आम्ही तुला सरळ करू. आनंदरावांच्या या दरडावणीनं सोपा हादरला. चाकर नोकर भयभीत झाले. पण तो काळा धिप्पाड तरुण अधिकच आगतिक झाला. एकदम आवाज चढवून बोलू लागला, तुम्ही मला का छळता? मी काय केलंय? तुम्ही माझं लग्न का केलं? मी का कुठं पळून जात होतो? तो प्रकार पाहून सई चकित झाली. भरकन चौकडीत जाऊन बाहेर पाहू लागली. तो त्या माणसाचा रंग, त्याचे शुभ्र दात, त्याचं ते बसणं आणि ओरडणं हे सर्व पाहून तिच्या काळजानं ठाव सोडला. तिच्या अंगात कंप भरला. ती स्वतःला विचारू लागली, लग्नात हा नव्हता, हा प्राणी कोण आहे? नवरा म्हणून जो उभा होता तो सुंदर होता, शांत आणि सज्जन होता. मग हा काय प्रकार आहे? हे असं झालं? याला लग्न का नको आहे? हा आत्ताच रडत आहे मग. पण पण लग्नात हा नव्हता, खरंच नव्हता हा. तो शांत होता, हसत होता तो. लग्नाचा आनंद त्याच्या डोळ्यात भरला होता. जेवढा आनंद मला झाला होता तेवढाच त्याच्या त्या सुंदर चेहऱ्यावर दिसत होता. मग मग ही पिढा कोण? हा प्रकार काय आहे? एवढ्यात सासू ओरडली, सूनबाई, बाहेर येऊन आपल्या मालकाला आवर. त्याचा आज एकाएकी डोकं का फिरलं आहे ते पहा जरा. सईला अधिकच कापरं भरलं. एकही पाऊल ती उचलू शकली नाही. ती गोंधळीने लहान मुलाप्रमाणे पदरात तोंड दडवून रडू लागली. ती अंतरात बोलू लागली, नव्हे आकांत करू लागली. मला फसवलं, मला लग्नात सोनं दाखवून माझ्या पदरी हा कोळसा बांधला आणि त्याला मी पदरात घेऊन सोनं समजावं म्हणून ही ही सासू मला आता पुढं बोलवीत आहे.
आता मी काय करू? सईच्या डोकीवर वीज पडली. ती जागची हलली नाही. सासूनं दुसरा हुकूम सोडला. सई, पुढे ये आणि आपल्या मालकाला शांत कर, त्याला घरात. पण मी काय करू? सई कडाडली. सासूकडे जाऊन म्हणाली, तिथं मामनजी बसले आहेत, मी पुढे जाणार नाही. ही काय पीडा आहे? ही पीडा आहे? सासूने एकदम आवाज चढवला. ती आनंदरावाला म्हणाली, ऐकलं का? नवरा म्हणजे सुनबाईला पीडा वाटते आहे. मला हे खपणार नाही. लवकर काय ते ठरवा आणि माझ्या घरातील ही कटकट मिटवा. नवरा म्हणजे पिढा म्हणणारी ही सून मला. अगं शांत हो, शांत हो जरा, ऐकून घे. आनंदराव चाचरला आणि तो रडणारा मुलगा हळूच उठून बाहेर पळाला. वाडा शांत झाला, परंतु सासूला चेव आला. सूनबाईनं माझं ऐकलं नाही. तिला ह्यो नवरा नको आहे. ती त्याला पिढा म्हणाली म्हणूनच तो पळाला. माझं वाटोळं झालं. मी साप बुडाले, माझी आबरू गेली. ही सून मला नको आहे. जी नवऱ्याला पिढा म्हणते ती त्याचा संसार कशी करणार? मी घाई केली, मी विनाकारण घाई केली आणि ही भयंकर सून पदरात घेऊन माझ्या नांत्याने सुखी घराला आग लावली. सासू कितीतरी वेळ तशीच बडबडत होती आणि सई आसवांचे घोट घेत ऐकत उभी होती. आपली भयंकर फसवणूक झाली आहे. हे घर म्हणजे घर नसून वाघाची गुहा आहे. इथं खून गारद होऊ शकतो. आपण डोकं शांत ठेवणं शहाणपणाचं होईल, नाहीतर ही भयंकर माणसं माझा खून करतील, अशी तिची खात्री झाली. मग ती एकही शब्द बोलली नाही. ती रात्र तशीच गेली आणि दुसऱ्या दिवशी सईला ताप आला. तिनं एकदम अंथरूणच धरलं, अन्न पाणी सोडलं आणि ती आई आई करू लागली. आणि आठव्याच दिवशी सई माहेरी आली. अगदी निराश होऊन जळून करपून आली. तिच्या हृदयाची राख झाली होती. तिच्या मनातील सर्व मंगल विचार मातीला मिळाले होते. माहेरी येताच तिनं कमळाच्या गळ्याला मिठी मारली आणि सर्व शक्ती एकवटून हंबरडा फोडला. आई, माझं वाटोळं झालं ग. मला मला फसवलं. मला आता काय काही नको. मी मी तुझ्या खुशीत जीव देईन, बस एवढंच.
एकदा माहेरी आलेली सई परत सासरी गेलीच नाही आणि सासरूवाडीचं कुणीही परत आलं नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. आपल्या प्रतिसादाबद्दल आम्ही शतशः आभारी आहोत. मराठी वाङ्मयातील प्रसिद्ध कादंबऱ्या आणि कथासंग्रह ऐकण्यासाठी आमचे bolati_pustake हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा व अभिवाचन आवडल्यास नक्की लाईक करा. आत्तापर्यंत आम्ही सादर केलेल्या सर्व कथा कादंबऱ्यांची लिंक आमच्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपल्याशी संवाद साधायलाही आम्हाला नक्की आवडेल. आमचा संपर्क क्रमांक आहे nine nine six zero one two zero five two one. पुन्हा एकदा धन्यवाद.